आप सभी का स्वागत है Nile pratik न्यूज़ चैनल पे। अगर आपने इस चैनल को अब तक सब्सक्राइब नहीं किया है तो प्लीज़ इस चैनल को सब्सक्राइब कीजिए और साथ ही साथ बेल आइकन भी दबा दीजिए ताकि आने वाले लेटेस्ट वीडियोस आप तक पहुंच सके।
क्रांती बिरसा मुंडा संघटनेच्या वतीने आपण आज विभागीय आयुक्त कार्यालयामध्ये विभागीय आयुक्तांना निवेदन दिलेलं आहे. निवेदनामध्ये नेमक्या आपल्या काय मागण्या आहेत, काय सांगा?
आज दिनांक 7/8/2024 रोजी विभागीय कार्यालय इथं आम्ही आज निवेदन दिलं आहे. तर मुख्यमंत्री साहेबांनी आदिवासी कोळी मल्हार, महादेव कोळी, टोकर कोळी, ढोर कोळी जमातीची मिटिंग लावली होती. तर आजपर्यंत त्यांनी 3 मिटिंगी कॅन्सल केलेल्या आहे. 5/7/2024 रोजी जी मिटिंग ठेवली होती त्यांनासुद्धा ती सुद्धा मिटिंग कॅन्सल झालेली आहे. आणि डॉक्टर राजेंद्र भारूड यांना आदिवासी समाजाचे मन दुखवल्यामुळं आज आम्ही या ठिकाणी निवेदन दिलेले आहे. त्यांना तात्काळ विलंबित करण्यात यावे अशी मागणी आम्ही क्रांतीवीर बिरसा मुंडा संघटनेच्या वतीनं करण्यात येत आहे. तसंच औरंगाबाद जिल्ह्यातील जे गायरान जमीन व विभागात जमीन आहे ते तात्काळ आदिवासी समाजाच्या नावावर तात्काळ करण्यात यावा, नसता क्रांतीवीर बिरसा मुंडा संघटनेच्या वतीने दिनांक 16/8/2024 रोजी गोळेगाव चौफुली जळगाव हवे या ठिकाणी तीव्र आंदोलन छेडण्यात येईल व रस्ता रोखण्यात येईल अशी
जात प्रमाणपत्र काय
कारण की जात प्रमाणपत्र तात्काळ यांना देण्यात यावे.
तुमच्या जे भावना दुखवल्या आहेत, कोणी अधिकाऱ्याने काय अपशब्द वापरले, नेमकं ते काय म्हणाले, काय सांगता?
कारण की जी मुख्यमंत्री साहेबांनी जी आमची आदिवासी समाजाची मिटिंग लावली होती त्याच्यामध्ये त्यांना इन्व्हाइट केलं होतं राजेंद्र भारूड साहेबांना, पण त्यांना ते आमचं समक्ष न सोडता डायरेक्ट त्यांना आदिवासी कोळी हे बोगस आहे असं मन भावना आमच्या समाजाचं दुखावल्या. त्यासाठी सर्व महाराष्ट्रातील आदिवासी कोळी समाज पेटून उठले आहे. तर तात्काळ मुख्यमंत्री साहेबांना असं विनंती आहे की तात्काळ आदिवासी समाजाच्या मिटिंग लावून तात्काळ आमचा प्रश्न सोडण्यात यावा, नसता पूर्ण महाराष्ट्रामध्ये तीव्र आंदोलन व छेडण्यात येईल अशी आमची.
त्यांनी जर माफी मागायला पाहिजे का त्यांनी ते याच्यावर त्यांच्यावरती कारवाई झालं पाहिजे, काय अपेक्षा असणार?
आज रोजी त्यांना जर माफी मागली चांगलीच आहे, न जर माफी मागली त्याच्यावर विलंबीची कारवाई होणे फार गरजेचे आहे. कारण की जे आदिवासी समाजाचा भावना दुखणं म्हणजे खूप मोठं नुकसान होत आहे.
आपलं.